दोन मुलं दिसतात, दिसतात का नाही? या दोन मुलासाठी नाशिक क्लॅप करायचा. ओके, ऐका, आपल्या शाळेमध्ये आपण संगीतवर शब्द घेतो की मराठीचे घेतो का नाही? कोण कोण म्हणते शब्द मराठीतले संगीतमधले? कोण कोण म्हणते? हां, कमळ कसं म्हणता? कसं म्हणता? असंच म्हणतो का? कोण कोण म्हणते? कोण कोण म्हणलं? हात वर करा बरं. शाबास. आणि हे शब्द पॉवर पॉईंटमध्ये टाईप करण्यासाठी मी या मुलाकडे दिले होते. का नाव यांचं? तुम्ही सांगा. हां, तुम्ही सांगा उठून या. दोघांचं नाव सांगा या.
रामेश्वर आणि रोहन.
रामेश्वर आणि रोहन. रामेश्वर महेश परिहार, रोहन गोविंद टोंपे, इयत्ता सातवीमध्ये शिकतात. त्यांचा हात इतका साफ आहे. बरं, तुम्हाला आता दिलेले शब्द काल दिले, किती शब्द काल दिल्या दिल्या किती घंट्यामध्ये टाईप केले?
तीन घंटा सहाशे.
तीन घंट्यात सहाशे शब्द पॉवर पॉईंटमध्ये टाईप केले. करायचं अभिनंदन. Okay, big hand. आणि मग आता आता ह्याच्या पुढं जे संगीतमय आवाज येतो माझा, पहिले सुद्धा आवाज कोणाचा येते संगीत वाचताना? शब्द संगीतमय शब्द वाचताना मी म्हणतो की पहिल्या सुद्धा. आता माझ्यापैकी नाही म्हणणार, आपल्या इथे सुद्धा लई भारी स्टार आहेत, आवाज सुद्धा खूप छान आहे त्यांचा. उठा उठा, तुमचा आवाज छान आहे. तिथला फळ्यावरचा शब्द संगीतमय कोण म्हणायचा? कोण म्हणायचा? याने म्हणायचा. का नाव तुमचं?
आरोही.
एवढं हळू म्हणायचं का? आपण चांगले काम करायला घाबरायचं का? आरोही कलुरे हिचं सुद्धा टाळ्या वाजून अभिनंदन करा. Very good. आता ह्यांच्याबद्दल बोलायचं नाही. ही लेख ही लेख आपल्याला ऐकत बी नाही, कोणालाच ऐकत नाही. इयत्ता किती आहे यांची?
तिसरी.
चौथी आहे. चौथी चौथीत आहे, पण आठवीच्या मुलीला इंग्लिशचे वाक्य करा ऐकत नाही, सूत्रसंचलन करा ऐकत आहे का? बेधडक आणि देधडक, समजलं का? हिचा आवाज आणि तिचा आवाज या दोघीच्या आवाजामध्ये पहिला शब्द म्हणल्यानंतर बाकीच्या पहिलीच्या वर्गातल्या मुलांनी काय करायचं? सोबत म्हणायचं. कळलं तुम्हाला आता? आणि हे व्हिडिओ बनवण्यासाठी या लेकरांचा हात आहे, समजलं? आणखीनही मुलं आहेत, पण पुढाकार ह्यांनी घेतला आहे. ज्यांना काय केलं मी, ज्यांना काय केलं होतं, या मुलाने काय केलं होतं? दररोज एक हजार वाक्य लिहिले होते, है का? म्हणून ह्याला कॉम्प्युटर बक्षीस दिलं होतं. यानं काय केलं होतं? अख्खे शब्द म्हणतानाच बोलत बोलत पाठ केले होते. म्हणून काय केलं आपण?
त्याला कॉम्प्युटर बक्षीस दिले, समजलं का नाही? त्या बक्षीस दिलेल्या मुलांनी हे कॉम्प्युटरचं काम दाखवले, म्हणून आज त्याचं काय करतोय? अभिनंदन करतोय. तुझे किती झाले शब्द?
चारशे झाले तर.
चारशे. बघा, स्पीड कमी जास्त असेल, पण या वयामध्ये आपण कम्प्युटर हाताळतोय, कम्प्युटर शिकतोय. जास्त बी कम्प्युटरच्या नादी लागत नाही आपण. चांगलं काम आहे ते, समजलं का तुम्हाला? तुम्हाला प्रोजेक्ट तयार करता येतात. पुढं आपल्याला पुढं खूप मोठं भविष्य आहे. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा इथून लेकरं कम्प्युटरचं काम करतात, कम्प्युटराईज लेकरं होलेत. ही कुणासाठी अभिमानाची गोष्ट आहे? आपल्यासाठी आहे की नाही? म्हणून शाळेसाठी आणि आपल्या या लेकरासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. ओके.